नमस्कार मंडळी, आज आपण कामठे मैदान घंटाळी रोडजवळ म्हणजे सत्यम कलेक्शन समोर विष्णुनगर एरिया या एरियामध्ये एकोणीस सप्टेंबर ते एकोणीस ऑक्टोबरपर्यंत असं एक महिन्याचं जे महाराष्ट्र भूमी प्रतिष्ठानतर्फे एक महाराष्ट्र आनंद मेळावा हा एक्झिबिशन लागलेला आहे. तर तेच आपण आज इथे कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. तर चला नक्की नक्की बघूया की इथे काय काय स्टॉल्स आहेत आणि त्याची काय काय इन्फॉर्मेशन आहे आणि त्याचे काय प्राइजेस आहेत. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या व्हिडिओजला नक्कीच कमेंट आणि लाईक करा. Thank you.
नमस्कार. महाराष्ट्र भूमी प्रतिष्ठानतर्फे मी सुजित कवे, महाराष्ट्र आनंद ग्राहक पेठ याचे आम्ही इथे आयोजन केलेलं आहे. आम्ही सातत्याने पंचवीस वर्ष विविध प्रकारचे ग्राहक पेठा, खाद्य जत्रा, महोत्सव आणि विविध प्रकारचे असे सार्वजनिक कार्यक्रम करत असतो. लोकांसाठी एक पर्वणी आहे की येत्या गणपती, आपल्या नवरात्री आणि दिवाळीच्या निमित्ताने आम्ही इथे कामथे मैदान, घंटाळी रोड, सत्यम कलेक्शन समोर कामथे मैदानावरती महाराष्ट्र ग्राहक पेठेचा आनंदाचं ग्राहक पेठेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. यात तुम्हाला ना विविध प्रकारचे कपडे, ड्रेस मटेरियल, लहान मुलांचे कपडे, ज्वेलरी आणि इतरही गृहसजावटीच्या वस्तू, गृहोपयोगी वस्तू आम्ही आणलेल्या आहेत. एका छताखाली तुम्हाला हजार एक व्हरायटीज मिळणार इथे. आणि ही ग्राहक पेठ आमची चालू या नवरात्री ते दिवाळीपर्यंत एकतीस दिवसांची ग्राहक पेठ चालणार आहे. तर ठाणेकरांना आव्हान आहे की आमच्या प्रदर्शनास अवश्य भेट द्या. त्याप्रकारे आम्ही जे इथे पुस्तक प्रदर्शन आणलेलं आहे त्यामध्ये हजारो टायटलची पुस्तकं आहेत. त्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, लहान मुलांसाठी गोष्टीची पुस्तके, ऐतिहासिक पुस्तके आहेत. मुलांना मोबाईलपासून लांब ठेवण्यासाठी आमच्या प्रदर्शनात आणा आणि पुस्तक वाचण्यासाठी त्यांना प्रवृत्त करा. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्र आनंद ग्राहक पेठ, कामठे मैदान, विष्णुनगर, सत्यम कलेक्शनच्या समोर येथे विविध वस्तूचे स्टॉल लागलेले आहेत. पण प्रामुख्याने गेली पंचवीस तीस वर्ष साहित्य यात्रा महाराष्ट्रात ठिकठिकाणी पुस्तक प्रदर्शनं भरवतं, त्यांचाही इथे एक स्टॉल आहे. मेहता प्रकाशनाची पुस्तकं पस्तीस टक्के अशा घसघशीत सवलतीत आम्ही देत आहोत. अन्य प्रकाशकांच्या पुस्तकांवरही आम्ही भरपूर सवलत देणार आहोत. बालवाङ्मय, मराठी, हिंदी, इंग्लिश असे विविध साहित्य निवडक प्रकाशकांचे इथे उपलब्ध आहे. आपण एकोणीस ऑक्टोबरपर्यंत कधीही सकाळी अकरा ते रात्री नऊ या वेळात येऊन आपल्या आवडीची पुस्तके खरेदी करा, अशी आम्हाला अशी आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव अ, शिल्पा कवळे. माझं ब्रँडचं नाव आहे आनंदी कलेक्शन. माझ्याकडे सगळ्या होम डेकोरच्या वस्तू आहेत. आता गणपती नवरात्रीसाठी ज्या काही वस्तू लागतात त्या माझ्याकडे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे आता नवरात्रीमध्ये आपल्याला जे लागत आहेत त्याच्यामध्ये हे कमळासन आहे. हे कमळासन पूर्ण कॉटन मटेरियल मध्ये आहे. याला मागे स्टँड दिलेला आहे. स्टँड घातलं की तुम्ही याच्यामध्ये कळस बस- बसवू शकता किंवा समई ठेवू शकता. याच्यामध्ये बरेच कलर व्हरायटी आहे. किंवा आपल्याकडे असे चौरंगाचे आसन सुद्धा आहेत. कोणाकडे मोठ्या मूर्त्या सुद्धा असतात ग- अं, नवरात्रीमध्ये, तर त्याच्यामध्ये ह्या मूर्त्या वगैरे बसवण्यासाठीचा उपयोग करू शकतो. त्याच्यामध्ये आम्ही गणपतीमध्ये लोळ बनवलेले, ते लोळ सुद्धा अवेलेबल आहेत. पुन्हा आपल्याकडे अ, कमळासनामध्ये मोठी साईज पण आहे, ही सोळा बाय सोळा आहे, एकवीस बाय एकवीस पण आहे मोठी साईज. पुन्हा तुम्हाला अ, नवरात्रीमध्ये वाण म्हणून देण्यासाठी समोसा पाउचेस वगैरे सुद्धा येतील. शिवाय अशा प्रकारचे पाटावरचे रुमाल आहेत. अजून लहान मुलांचे किड्स वेअर आहेत माझ्याकडे. त्याच्यामध्ये अशा प्रकारचे धोती आणि कुर्ता आहे. त्याच्यामध्ये पैठणीमध्ये फ्रॉक्स येतील. पुन्हा असे नारायणपेठ आणि बटरफ्लाय फ्लॉवर पण आपल्याकडे अवेलेबल आहे. शिवाय माझ्याकडे पैठणीचे टोप्या आहेत. अशामध्ये पैठणी टोप्या आहेत. तोरणांमध्ये असं नामाचं तोरण आहे. पुन्हा हिरव्या अ, पाना आंब्याच्या पानाची तोरणं येतील. मांगलिक चिन्हांचं तोरण आहे आणि अशी बरीच व्हरायटी आहे. अ, हे हे एक्झिबिशन आजपासून चालू झालेलं आहे. वीस सप्टेंबर पासून ते एकोणीस ऑक्टोबर पर्यंत एक महिना हे एक्झिबिशन आहे. तर माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
प्रज्ञासेन म्हणून दुकान आहे, कंपनीचं नाव आहे. आपलं सावंतवाडी लाकडी खेळणे फेमस आहेत. आपले लाकडाचे सावंतवाडी लाकडाचे जे जगामध्ये खेळणी जातात ती सर्व आपल्याकडे आहेत. आपल्या काही गोष्टी मॅन्युफॅक्चर आहे. जनरली आपलं नीम सीसम कोंब हे कडुलिंबाच्या खोडापासून प फणी बनवलं आहे आणि मसाजसाठी चांगलं असतं. डॅन्ड्रफ होत नाही, केस तुटत नाही. एकदा वापरायला सुरुवात करले का प्लास्टिक फण्या विसरून जाल. दुसरे आपले लहान मुलांसाठी कुरकुर मेणा आहेत, सुंदर असे वेगवेगळे कुरकुरचे प्रकार आहेत. हा भोवरा आहे लहान पूर्वजापासून. त्याच्यानंतर अगरबत्ती स्टँड आहे, हे तुम्ही गाडीमध्ये लावा, घरामध्ये ठेवणार, सुंदर असं. त्याच्यानंतर सध्या झिंगा गेम म्हणून रिंग आहेत, एक कलरमध्ये आहे, एक नंबरिंगमध्ये आहे. त्याच्यानंतर अबॅकससाठी गाडी म्हणून आहे, अबॅकस म्हणून आहे. लाकडी ए बी सी डी आहे, वन टू थ्री आहे, ते अबॅकस आहे. ही अबॅकस गाडी आहे. हे एक ट्रेन आहे, लाकडी train one two three four. त्याच्यानंतर हा एक पायपी स्टँगल्स पण आहे. हे आठ महिन्यापासून तीन वर्षापर्यंत देतात. कॉन्सेंट्रेट म्हणून काढणं जोडणं हे नॉन आणि तोंडात घातला हानिकारक नाही. त्याच्यानंतर दुसरे एक ॲनिमल्स किट म्हणून आहे, वेगवेगळ्या ॲनिमल्समध्ये प्रकार आहे. एका साईडला ए बी सी डी पूर्ण असते, एका साईडला one two twenty six number असतात. एकदा विस्कटलं दोन ते अडीच तास तरी मोबाईल मुलं हातात घेत नाही. सुंदर असं. त्याच्यानंतर आपल्याकडे टँग्राम पझल्स म्हणून आहे. हा फार जुना गेम आहे, सात तुकडे असतात, त्याला टँग्राम म्हणतात. आणि त्याच्यावर आपण बुक दिलेला आहे, त्या बुकामध्ये असे वेगवेगळ्या डिझाईन दिलेल्या आहेत, जेणेकरून अडीच ते तीन तास मुलं सध्या आता मोबाईलपासून परावृत्त करा, ह्याच्यासाठी हे सुंदर असं डिझाईन आहे. त्याप्रमाणे पुल्लीगोळा गेम आहे, हा मणी गेम आहे, सुंदर असं मॅग्नेटच्या साह्याने त्याच्यात वेगळे कॅरेक्टर आहेत. त्याच्यानंतर रशियन पझल्स म्हणून आहे, छोटं वेगळे आकार बनवू शकतात. त्याच्यानंतर सध्या रनिंग म्हणून आता पी पी बँक्स आलेले आहे. लिमिटेड सेव्हिंग करा, पैसे टाका, लाख दीड लाख रुपये जमा करू शकता. त्याच्यात सध्या आता कॅरेक्टर पोजमध्ये पण आलेले आहेत, सुंदर असं. हा बोलणारा पोपट आहे आपल्याकडे, जे आपण जे बोलतो ते रिटर्न बोलू शकतो, सुंदर असं. कोणतं ते एकशे चाळीस आहे मेटलमध्ये. लहान मुलांसाठी गुलेल आहे, मॅग्नेट ट्रेन आहे, हे कॅलेडोस्कोप आहे, हे वेगळे दिसतं. त्याच्यानंतर स्नॅक क्यूब म्हणून म्हणतात त्याला. हा सरळ रेषेत असं हे करू शकतो. त्याच्यात तुम्ही काही आकार बनवू शकता. मी तुम्हाला जस्ट एक्झाम्पल म्हणून देतो, दाखवतो.
हे मुलं आवडीन खेळतात, कसेही वाकडं तिकडं करत काही होत नाही, किती जोरात खेचा काही होत नाही. हे झालं बॉल्स, सुंदर असं. ह्याच्यामध्ये प्लेन मध्ये पण आहे आणि नंबरिंग पण मध्ये, मॅट फिनिश मध्ये पण आहे.
आणि ऑनलाईन ऑर्डर देऊ शकतो का?
ऑनलाईन आपल्याकडे नंबर आहे, माझा कार्ड्स आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, रेग्युलर नंबर आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअपवर तुम्हाला डिटेल पाठवली जाते, त्याप्रमाणे पाहिजे तसं डिलिव्हरी केलं जातं.
भागलपुरी साड़ी साड़ी आएगा मैडम। ये बाम्बू सिल्क में आता है मैम, ये बाम्बू के धागे से बना रहता है, विद ब्लाउज पीस के साथ आएगा मैडम। ये पल्लू है, ये फुल बॉडी आएगा मैडम, रनिंग में ब्लाउज पीस आएगा। सिक्सटीन हंड्रेड का मैडम। ये साड़ी आएगा मैडम, कतान सिल्क में, बेस्ट मटेरियल रहता है मैडम, प्योर हैंडलूम का माल है। ये पल्लू है, ये फुल बॉडी आएगा मैम, विद ब्लाउज पीस के साथ आएगा। ट्वेंटी फाइव हंड्रेड का आएगा मैडम। ये सिल्वर में आएगा।
ये ट्वेंटी फाइव हंड्रेड का है। इसे ऑर्गेन्जा में आता है मैडम, टेम्पल बॉर्डर में आएगा ऑर्गेन्जा साड़ी।
और उसमें कलर अवेलेबिलिटी मिल
कलर मिल जाएगा मैडम, कलर बहुत सारे आएंगे ऑर्गेन्जा में मैडम। ये देखिए, ये चंदेरी सिल्क है मैडम, चंदेरी महेश्वरी, एकदम सॉफ्ट मटेरियल रहता है मैडम, बॉडी को जरा भी हिट नहीं करता। जैसे चाहिए धोइए पहनिए, कोई दिक्कत नहीं आएगा। No starch, no dry clean, only home wash. Hand wash भी कर सकते हैं, मशीन वॉश भी कर सकते हैं। कलर बहुत सारे आएंगे मैडम।
ओके।
ऐसे ड्रेसेस आएंगे मैडम, थ्री पीस में आएगा, कतान सिल्क है, टॉप आएगा, ये पैंट आएगा, ये दुपट्टा आएगा मैडम।
दुपट्टा कितना मीटर रहेगा?
ये ढाई मीटर का रहता है, ढाई मीटर टॉप आएगा, ढाई मीटर पैंट आएगा, प्लस ढाई मीटर दुपट्टा रहेगा मैडम। ये बाम्बू सिल्क में ड्रेस आएगा मैडम, ये टॉप है, ये पैंट है कंट्रास्ट में, ये दुपट्टा आएगा मैडम। एक इस टाइप में आएगा मैडम, टॉप आएगा, ये पैंट है, ये दुपट्टा है। ये सब बॉडी को जरा भी हिट नहीं करता है मैडम, बिल्कुल सॉफ्ट मटेरियल रहता है।
नमस्कार. हे असं मॅजिक टॉवेल आहे. किचनचा ओटा वर क्लीन करण्याकरता असतो. जवळजवळ हे अर्धा लिटर पाणी ऑब्झर्व करते. किचनचा ओटा, कारगाडी, कारबॉडी, टीव्ही, फ्रीज, फर्निचर वगैरे क्लीन करायला छान. तुम्हाला फक्त टॉवेल ठेवायचं, आपल्या खेचा पूर्णपणे तेलकटपणा, चिकटपणा हे पूर्णपणे खेचून घेते, ऑब्झर्व करते पूर्णपणे असं. आणि धुताना पण याला साध्या पाण्यात धुवा, साबण निरमा लिक्विड लावायला लागत नाही. साध्या पाण्यात तेलकटपणा पाण्यात सोडून देते. हे असं मिनी व्हॅक्यूम क्लीनर आहे. घरामध्ये, कारमध्ये कुठेही वापरा. कार्पेट, सोफा, गालीचा, बेड कव्हर, कार्मेट, डोरमेट, स्लायडिंग मध्ये कचरा असतो, स्लायडिंग मधला कचरा वर काढतो मी असं. चॅनल वगैरे क्लीन करा, चॅनल वगैरे क्लीन करा वापरता. युएसबी वर चार्ज करताना वापर करता, चार्जेबल व्हॅक्यूम क्लीनर असं. वॉशिंग मशीन साठी टाकण्यासाठी तुम्हाला स्क्रबर येतात. कपडे जे एकमेकांना गुरफटत ना, गुरफटले जात नाहीत. कपडे जे आपण घासून टाकतो ना, घासून टाकायला लागत नाही, घासण्याचं काम पण करणार पूर्णपणे असं आतमध्ये. असे अलग अलग आपल्याकडे घरगुती वस्तू आहेत. कापूरदाणे, इलेक्ट्रिक कापूरदाणे असे आपल्याकडे आहेत. कापडदाई आहे, कार्पेट साफ करायचा ब्रश आहे, सिलिंग साफ करायचे ब्रश आहेत. सर्व गृहोपयोगी जे महिलांना लागणाऱ्या वस्तू आपल्याकडे, सर्व गृहोपयोगी वस्तू आपल्याकडे आहेत. ठाणेकरांसाठी एक चांगली पर्वणी आपल्याकडे गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन लागलं आणि आपल्याकडे रिझनेबल रेट आहे सर्व वस्तूंचे.
अं, आपल्याकडे असे अं, पितळेच्या मूर्त्या आहेत. या अशा वस्तू आहेत का पिढ्यानपिढ्या वापरू शकतात. ते छोट्या मोठ्या दोनशे अडीचशे पासून सुरुवात आहेत ते तीन हजारापर्यंत आहेत असे आहेत. हे दीड हजार, पंधराशे, हे तीन हजार असे आहेत. त्या पिढ्यानपिढ्या वापरू शकतात सगळ्या वस्तू. ह्या घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत. अशी लक्ष्मीची टाळे आहेत, गणपतीची टाळे आहेत, असे आहेत. हे सर्व घरगुती लागणाऱ्या वस्तू आहेत. त्याच्यानंतर हे आपल्याकडे अशी ज्वेलरी आहे. हे वन ग्रॅममध्ये आहेत. हे मायक्रो प्लेटिंगवाले आहेत सगळ्या. त्याच्यामध्ये हे आपल्याकडे अमेरिकन डायमंड आहे. हे आंघोळ करताना काढायची गरज नाही. हे हंड्रेडला आहेत. हे कसे एक पण डायमंड निघणार नाही, सेटिंग स्टोन आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे असे सेट वगैरे आहेत बघा. असे असे डायमंडचे सेट वगैरे आहेत. हे हजार, बाराशे, पंधराशे पर्यंत आहेत, पण क्वालिटी नंबर वन क्वालिटी आहे. हे असे आपल्याकडे मंगळसूत्र वगैरे छोटे मोठे आहेत. हे ट्रेडिशनल आहेत, पारंपरिक. त्याच्यामध्ये असे डायमंडचे सेट वगैरे पण आहेत, बघू शकता. असे हे क्रिस्टल वगैरे, चांगल्या क्वालिटीचे क्रिस्टल आणि अमेरिकन डायमंड.